का करतात ते पण माहिती नसेल. त्यांना वाटतं की फक्त नाच गाणं करायला पाहिजे, डीजेवर लावायला पाहिजे आणि त्याच्यानंतर आपला आनंद साजरा करायचा. तर असं नाही मित्रांनो, जागतिक आदिवासी दिवस हा खूप मोठा विषय आहे आणि जागतिक लेवलचा मोठा विषय आहे. You know uni United Nation Organization त्यांनी हा दिवस जगातल्या आदिवासींसाठी दिलेला आहे. का दिलाय? तर जगातला जो मानव अधिकार जो आहे, आदिवासींचा जो मानवाधिकार आहे तो शाबूत राहायला पाहिजे, तो तसाच राहायला पाहिजे आणि आदिवासी टिकला पाहिजे. का टिकला पाहिजे? कारण की पृथ्वीला वाचवणारा फक्त आदिवासीच आहे. कसा आदिवासी आहे? तर आदिवासी निसर्गपूजक आहे, तो धर्मपूर्वी आहे. सर्व धर्माच्या आधी आदिवासी होता या पृथ्वीवर. आणि ते त्यांची जी कला, संस्कृती, सभ्यता, रूढी, प्रथा ह्या सर्व निसर्गाशी निगडीत आहेत. आपले खळ्याचे देव सांगा किंवा दिवाळीमध्ये आपण जे करतो, वाघबारस करतो, हे सगळे जे सण आहेत, आज पण आपला सण आहे मोठा, कुठला? नागपंचमी. ही आपली ओरिजिनल संस्कृती आहे. पण या ओरिजिनल संस्कृतीला आपण काय केले? मूर्तीपूजेमध्ये डायव्हर्ट करून टाकले आणि त्याच्यामुळे आजचा आदिवासी हा खरा आदिवासी नाही मिळत. आज आदिवासीचे तीन प्रकार झालेत, तीन तुकडे झालेत, खरा आदिवासी, बोगस आदिवासी आणि गैर आदिवासी. आपल्याला जर खरा आदिवासी व्हायला व्हायचं असेल तर आपल्याला काय करायला लागेल? आपली रूढी, प्रथा, परंपरा, नेक नियम, दस्तूर जे संविधानाने आपल्याला दिलेले आहेत. मगाशी दादा बोलले अध्यक्ष की संविधानामध्ये आपल्याला खूप मोठे अधिकार आहेत. हो आहेत ना, आहेत, संविधानात अधिकार आहेत. वाचलेत कोणी? आताच ते बोलून गेले की पोलीस लोक आपल्यावर मुजोरगिरी करतात. हो करतात. तुम्ही ते थांबवाल कसे? तुम्ही नागरिक बनून थांबवाल का? देशामध्ये दोन प्रकारचे लोक राहतात, एक नागरिक ही राहतो आणि एक आदिवासी राहतो. दोन हजार पंधराचं गॅजेट खोलून बघा काय सांगते भारताचं राजपत्र. राजपत्र तुम्हाला माहिती असेल. राजपत्र अशी गोष्ट असते की कुठलाही कायदा संसदेमध्ये बनला की त्याला राष्ट्रपतीकडे जावं लागते सिग्नेचरसाठी. राष्ट्रपतीकडे एकदा सिग्नेचर झाला की त्याच्यानंतर तो कायदा भारतामध्ये अंमलात आणायचा असेल तर त्याला राजपत्रामध्ये नोटिफाय करायला लागतं. दोन हजार पंधराचं राजपत्र ओपन करून बघा, त्याच्यामध्ये काय दिलंय, भारतातल्या नागरिकांबद्दल काय लिहिलेलं आहे. जेवढे पण कार्डधारक नागरिक आहेत ते सर्व विदेशी कार्डधारक आहेत असं म्हटलंय. काय तुम्ही विदेशी नागरिक आहात? नाही ना. मग जर आपण आदिवासी आहोत तर मग ते आदिवासीत्व तुम्हाला साबित करावं लागेल. कसं साबित करणार? तुम्ही बोलाल आमच्याकडे जातीचे दाखले आहेत. जातीच्या दाखल्यावर, कुठल्या जातीच्या दाखल्यावर तुमचं आदिवासी लिहिलंय सांगा? कास्ट व्हॅलिडिटी माहिती असेल, सगळे शिकलेले आहेत इकडे. जात पडताळणी प्रमाणपत्रावर कोणाच्या जात पडताळणी प्रमाणपत्रावर आदिवासी असं म्हटलेलं आहे? शेड्यूल ट्राईब आहे, अनुसूचित जनजाती आहे, अनुसूचित जमाती आहे, आदिवासी नाही आहे. का? कारण की आदिवासी या देशाचा मालक आहे, मूल बीज आहे, नेटिव्ह आहे. आणि मालकाला नोकर सांगू नाही शकत तू मालक आहेस. तो त्याला दाखला देऊ शकत नाही की तू मालक आहेस. नोकर कसा काय देईल?
बघा, एकोणीसशे पस्तीसचा लीज करार कोणाशी झालेला? आदिवासींशी करार झालेला एकोणीसशे पस्तीस साली. भारताचा पूर्ण रेव्हेन्यू कोणाला द्यायचा आहे? आदिवासींकडे द्यायचा आहे. अख्खं रेव्हेन्यू डिपार्टमेंट आदिवासींचा आहे, आपल्याला माहितीच नाही. आणि त्याच्यामुळे सगळं चाललंय. हे इलेक्शन लढवत आहेत. हे पालघर जिल्हा अनुसूचित क्षेत्र आहे. अनुसूचित क्षेत्रामध्ये इलेक्शन कसं काय होते? वे अवैध आहे, अवैध. अनुसूचित क्षेत्रामध्ये इलेक्शनच अवैध आहे, पण आपले नेते मंडळी त्याच्यामध्ये इलेक्शन लढत आहेत. अरे, तुम्ही देशाचे मालक आहात, मालक आहात. मालकाचा कायदा चालवा. मालकाचा कायदा चालवला, मालक चाललात तर सगळे तुमच्या सेवार्थ आहेत. ओ I G चे सेवार्थ आहेत. काय आहे O I G S? All India Government Service. प्रत्येक गाडीवर लिहिलेलं असते ऑल इंडिया गव्हर्नमेंट सर्व्हिस. ते सगळे भारत सरकारच्या सेवार्थ आहेत. हे पोलीस प्रशासन सांगा किंवा कुठलं पण सांगा, कलेक्टर पण सांगा, रेव्हेन्यू स्टॅम्प कसलं घेतात ते? पगार घेतात. ओ I G S कोण आहे? भारत स्वतः. आपण आदिवासी आहोत. हे मी मी सांगतो म्हणून नाही. संविधान वाचा, गॅजेट वाचा, जजमेंट वाचा. आजपर्यंत सहा हजार जजमेंट आले, सगळे आदिवासींच्या समर्थनात आहेत.